आगामी महापालिकेच्या दृष्टिकोनातून आमची प्राथमिक चर्चा झाली. आता काही दिवसांपासून आम्ही शहराच्या लेवलला चर्चा करत होतो, पण आज रोहितदादा आणि खासदार दोघंही या ठिकाणी आले होते आणि अजितदादांच्या सूचनेवरनं या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे. आता मला माझ्या माहितीप्रमाणे ते दादांना भेटायला चाललेत आणि मग त्या ठिकाणी अजितदादांकडे गेल्यावरती मग आमच्या पक्षातले इथले शहरातले नेते आणि त्यांच्या पक्षातले नेते असं एकत्र मिळून त्याच्यावरती मार्ग निघेल. नाही, एक्झॅक्ट आकड्यावर अजून आलो नाही आम्ही. तर शेवटी पक्ष त्यांची मागणी आहे, आमची आपण सिटिंग जागा आहे, त्याच्यामुळं जिंकणाऱ्या जागा त्यांनी घ्याव्यात अशा प्रकारची भूमिका आमची पण आहे आणि त्यांची पण भूमिका तीच आहे. नाही, आमचा प्रयत्न महाविकास आघाडी एकत्र आणण्याचाच आहे. महाविकास आघाडी आमच्यावर यावी असाच प्रयत्न आहे. शेवटी वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील, दादा जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही पुढे जाणार आहोत. दबाव वगैरे मुळीच नाही आहे की काय. आता आम्ही पण महापालिका जिंकायच्या दृष्टीने प्रयत्न करतोय आणि जिंकण्याच्या दृष्टीने जे काही समीकरण चांगलं असेल ते करण्याचा प्रयत्न आमचा आहे. असा फॉर्म्युला वगैरे काही अजून ठरलेला नाही. आम्ही जागा जिंकण्याचा निकष लावतोय. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी उमेदवार त्यांचे स्ट्रॉंग आहेत ते त्यांना द्यायचं भूमिका आमची नक्की आहे. तसं वाटत नाही, कारण सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे की महापालिकेमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आमच्या सहकारी पक्षांची सत्ता या महापालिकेत अजितदादांच्या नेतृत्वाखाली खरं म्हणजे या शहराची जडणघडण झालेली आहे आणि शहर चांगलं करण्याचं काम दादांनी केलं. हो, आमची शिवसेनेची पण त्या चर्चा झालेली आहे. मनसेसुद्धा आमच्या संपर्कात आहेत. सगळेच पक्ष जवळजवळ आमच्या संपर्कात आहेत.